Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
संघर्ष करो राहुल गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया गांधी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
मोदी सरकार डरती है,
आगे करती है.
मोदी सरकार डरती है,
आगे करती है.
मोदी.
वतीनं प्रदेश अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली व आमचे खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी जे आंदोलन करतोय, आपण बघताय की देशामध्ये मोदी सरकार हे ईडीला पुढं करून आमच्या नेत्या सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, जी फाईल पंधरा वर्षाखाली फाईल संपवलेली होती त्या फाईलला क्लीन चिट दिलं होतं. आज पंधरा वर्षानंतर ते फाईल काढून त्यांच्यावर एफ I R दाखल करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी ह्या ठिकाणी करते. भारतीय जनता पार्टी ईडीला पुढं करून आदरणीय सोनिया गांधी असेल, राहुल गांधी यांच्या यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. पण नेहरू गांधी हे बलिदानाचं एक देशाचं प्रतीक आहे. त्यांच्या घराण्याने अनेक देशासाठी अनेक लोकांची या ठिकाणी हत्या झालेली आहे, अनेक लोकांनी देशासाठी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे हे परिवार यांना घाबरणार नाही. आपण बघताय की सगळ्या मीडियावर अनेक राज्यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, आज सगळ्या मीडियावर तेच आहे. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली सोनिया गांधी, राहुलजी गांधी मत डरो, हम तुम्हारे साथ है, हे जनता तुमच्या बरोबर आहे, असे खोटे अनेक गुन्हे त्यांच्यावर दाखल करतील, पण ते घाबरणार नाहीत. केवळ सत्तेच्या हातात असल्यामुळं त्याचा गैरवापर करून हे खोटे गुन्हे सोनिया गांधीवर, राहुल गांधीवर करत आहेत. त्याचा निषेधार्थ आज काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावर उतरून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याकरता आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेला आहे.
कुठं आहे?
मोदी सरकार डरती है,
हा, इथे ये. आपला काँग्रेस भवन.
मोदी सरकार है.
जाऊ इकडून.
मोदी तेरी हिटलरशाही,
कोणासोबत?
मोदी तेरी तानाशाही, अरे मोदी तेरी हिटलरशाही, अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हॅलो.
मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. तपास यंत्रणांचा गैरवापर बंद करा, बंद करा, बंद करा. तपास यंत्रणांचा गैरवापर बंद करा, बंद करा, बंद करा. तपास यंत्रणांचा गैरवापर बंद करा, बंद करा, बंद करा. दडपशाही करणाऱ्या मोदी सरकारचा, दडपशाही करणाऱ्या मोदी सरकारचा. संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ. राहुल जी गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी तेरी हिटलरशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जब मोदी सरकार डरती है,
ईडी को आगे करती है.
मोदी सरकार डरती है,
ईडी को आगे करती है.
मोदी तेरी हिटलरशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी सरकार डरती है,
ईडी को आगे करती है.
मोदी सरकार डरती है,
ईडी को आगे करती है.
तपास यंत्रणांचा गैरवापर बंद करा,
बंद करा, बंद करा.
तपास यंत्रणांचा गैरवापर बंद करा,
बंद करा, बंद करा.
संविधान बचाओ, संविधान बचाओ. राहुल जी गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी तुम संघर्ष करो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.